माझ्या पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्लॉग खूपच खास आहे, कारण नवीन जर्नीची सुरुवात करत आहे आणि ते म्हणजे डान्स क्लास सुरू करत आहे. आज आहे माझ्या डान्स क्लासचं ओपनिंग आणि त्याचा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
जे जे लोक इथे डान्स क्लाससाठी आलेले आहेत त्यांनी इथे जरा बसून घ्यावं. आवाज येतो ना माझा? डान्स क्लासेससाठी जी जी मुलं आली आहेत त्यांनी बसून घ्यावे आणि शांतता ठेवावी. तर आपला डान्स क्लास सुरू आहे, तर आपण छोटंसं एक नटराज पूजन करत आहोत इथे. तर आपल्या सायली मॅडम सुद्धा आलेल्या आहेत इथे आणि त्यांच्या हस्ते आपण हे नटराज पूजन करत आहोत. पूजन कारण आपल्या इथे गायनाचा आणि डान्सचा हे दोन्ही क्लासेस सुरू झालेले आहेत, तर ते दोन्हीचं इथे उद्घाटन आपण आता इथे केलेलं आहे. आणि सायली मॅडम आपल्या इथे आलेले आहेत, त्यांनी आम्हाला तिघांनाही चांगली संधी दिलेली आहे की इथे क्लासेस सुरू करा म्हणून. ही आमच्यासाठी खूपच चांगली संधी आहे आणि तुमच्यासाठीही आहे, कारण तुम्हाला जवळच तुमच्या इथे डान्स क्लासेस सुरू झालेले आहेत आणि गायनाचे क्लासेससुद्धा सुरू झालेले आहेत. तर आम्ही त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं जरा स्वागत करणार आहोत की त्यांनी आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली आहे. आणि आता मी सायली मॅडमना सांगणार आहे की आपल्या ज्या गायनाच्या मुकादम मॅडम आहेत त्यांचं त्यांनी स्वागत करावं. All the best. आता कांबळे सरांचं पण स्वागत करतील सायली मॅडम.
सर्वांना कसं वाटतंय? छान वाटतंय ना? ही गोष्ट सगळ्यांच्या अगोदर लक्षात कशी नाही आली, बरोबर आहे ना? काय झालं माहिती आहे, ॲक्च्युली आपण ही आता मुवमेंट सुरू केली आहे ती त्याला सुरुवात कुठून झाली मी सांगते.
आपल्याकडे स्टाफ वेलफेअर फंड नावाचा एक फंड असतो, म्हणजे कोकण रेल्वेच्या एम्प्लॉईजसाठी त्यांच्या वेलफेअरसाठी आपण काही गोष्टी करतो आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारचं एक ॲक्टिव्हिटीज की जेणेकरून तुमच्या ज्ञानात भर पडली पाहिजे, अशा काही गोष्टी आपण तशा ॲक्टिव्हिटीज करतो. आणि त्याच्यासाठी म्हणून मी गेले 2-3 वर्ष जेव्हापासून मी इथे आहे, म्हणजे 2016पासून मी इथे आहे, तेव्हापासून सतत ह्याच्यासाठी पाठी लागले आहे की चिकाटीने कंटिन्युअसली की आपण ह्या अशा काहीतरी ॲक्टिव्हिटीज करूया जेणेकरून फॅमिलीजमध्ये एक चांगल्या प्रकारे एक बॉन्डिंग राहील आणि खूप उत्साहाने काही गोष्टी होतात. तर अशा प्रकारे सिंगिंग सगळ्यांना आवडतं, डान्सिंग आवडतं आणि त्याच्यामुळे क्रिएटिव्हिटी पण वाढते. आणि अशा काही गोष्टी तुम्हीसुद्धा आम्हाला सांगू शकता की जेणेकरून मुलांसाठी ॲक्टिव्हिटी सुरू करू शकतो म्हणजे. पण ही चांगली अपॉर्च्युनिटी आहे तुम्हा लोकांना की मी इतके दिवस, इतके महिने, इतके वर्ष विचार करून मी आज शेवटी त्याला म्हणजे माझ्या प्रयत्नाला आज यश आलं आणि ते सगळ्या तुम्हा लोकांनी त्याला साथ दिलीत म्हणून माझ्या भरपूर भरपूर शुभेच्छा आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे शिकून घ्या. आणि ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला सांगते मी की प्रत्येक गोष्ट वेलफेअर फंडातली जी असते ना ती पूर्णपणे ऑफिस देत नाही, म्हणजे पूर्णपणे फंडमधनं पैसे जातात. थोडा हा एम्प्लॉईचा असला पाहिजे, म्हणजे काय होतं ते पूर्ण फुकट दिलं ना की काय होतं की त्याला कोणाचा, त्याला काय म्हणतात ते इम्पॉर्टन्स राहत नाही. सो इन that केस मी असाच विचार केला 70-30 असा त्याचा रेशो ठेवला. सुरू करतो, काही काही जण आळसू असतात, तसं नको व्हायला की आता सुरुवात केली आणि थोड्या दिवसांनी परत नाही गेलं म्हणजे ते थांबून राहिले, तर तसं नको व्हायला. आपण जी चळवळ घेतली हातात ती कंटिन्यू करायला पाहिजे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि खूप खूप चांगल्या प्रकारे शिकून घ्या या दोघींकडून आणि खूप मी चांगल्या प्रकारे ओळखते या दोघींना सुद्धा, त्यामुळे चांगल्या टीचर तुम्हाला मिळाल्यात आणि तुम्ही खूप काय म्हणतात त्याला लकी आहात. तुम्ही खूप काही चांगलं शिकू शकता. कांबळे सरांशी पण माझी ओळख झाली आहे आत्ता जस्ट काही दिवसापूर्वी, तर त्यांच्या काही चांगल्या गोष्टी नक्कीच ते शेअर करतील आणि तुम्ही त्यांच्याकडनं बरंच काही शिकून घ्याल. सो ऑल the best पुन्हा एकदा सर्वांना. आणि ह्याच्यात पुढे तुम्ही आणखी प्रगती करत राहा. दर महिन्याला जर मला प्रोग्रेस वाटली तर आपण हा म्हणजे अशा प्रकारचे क्लासेस आणखी वाढवत राहू. ठीक आहे, thank you.
आणि गाण्याचा क्लास सुरू करून मॅडम तुम्ही जी आम्हाला संधी दिली ना ती त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू की याच्यातनं काहीतरी चांगलं तुम्हाला देऊ आम्ही. आणि आम्हाला स्वतःला खूप आनंद झाला या गोष्टीचा. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे थोडेसे आम्ही वयाच्या पुढे आलेलो आहोत, पण आम्ही तसं आम्ही तसं मानून घेत नाही, आम्ही तसं मानून घेत नाही, पण आम्ही त्याच्यातही खूप जास्तीत जास्त चांगला परफॉर्मन्स देण्याचा प्रयत्न करू.
मला उत्साह बघून तुम्हाला सगळ्यांना खूप मस्त वाटतंय. पुढे घडेल न घडेल, घडायलाच पाहिजे, पण तरी सुद्धा आत्ताचा जो उत्साह बघितला ना तुमचा, तर मला खूप छान वाटतंय. रिस्पॉन्सही चांगला आहे आणि हेच कंटिन्यू करा एवढंच माझं. म्हणजे आम्ही जी एवढी धावपळ आणि करतोय ना एफर्ट्सला काहीतरी पुढे म्हणजे तसंच कंटिन्यू राहील अशी मला खरंच इच्छा आहे आणि ती कराल असं माझी नक्कीच अपेक्षा आहे. Thank you.
धन्यवाद मॅडम.
Thank you. आणि चांगली गोष्ट आहे की बेगड मॅडम पुढे येऊन तरी आपलं बोलल्या दोन गोष्टी. तुम्ही सुद्धा बोलू शकता, आपल्या मनातल्या गोष्टी ज्या काय असतील त्या बोलू शकता. त्याशिवाय व्यक्त झाल्याशिवाय काही गोष्टी हे ना.
खूपच आनंदाचा क्षण आहे हा माझ्यासाठी. कला ही कुठेही वाया जात नाही. मला कांबळे सर तसेच गायनाच्या मुकादम मॅडम यांना रेल्वेच्या RPO Sayali Shinde madam यांनी खूपच छान संधी दिलेली आहे. तर यापुढे तर तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये हे व्हिडिओसुद्धा पाहणार आहात आणि तर तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच कायम राहो. खूपच छान सपोर्ट मिळाला आहे आम्हाला इथे आणि या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप धन्यवाद की एवढा चांगला सपोर्ट आम्हाला दिला आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. करताना आणि डान्स संपल्यानंतर दोन्ही वेळेला करतो, पण तो का करतोय तुम्हाला माहिती आहे का?
जमिनीवर करत असतो तर तिला तो मान दिला पाहिजे की माझ्यामुळे तुला त्रास होणार आहे, तर तुला मी वंदन करतो आणि माझं गायन केलं.
बरोबर. डावा उजवा डावा उजवा डावा उजवा डावा उजवा, त्याच्यानंतर डावा उजवा डावा उजवा डावा उजवा डावा उजवा, ता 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 ता. आता डावा पाय.
तर अशा छान प्रकारे आमचं डान्स क्लासचं ओपनिंग इथे झालेलं आहे आणि थोडीशी सुरुवातही झालेली आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास रे. हरवले या भाळ ज्यांचे, होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना, होतयांचा सारथी. साधना करती तुझी नित्य तव सहवास रे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. Thank you.